शेगावातील उच्चभ्रू कॉलनीत देहव्यापारावर पोलिसांची धडक, एकास अटक. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात एका उच्चभ्रू मानल्या जाणाऱ्या कॉलनीत सुरू असलेल्या देहव्यापारावर पोलिसांनी छापा टाकून एकास अटक केली. ही कारवाई तीन मे रोजी शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकला असता तेथे काही महिला आणि एक इसम आढळून आला. पोलीस तपासानुसार सदर इसम हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना पैशाची आमिष दाखवून देहव्यापारावर प्रवृत्त केले. त्या बदल्यात तो स्वतः आर्थिक व्यवहार करत असल्याचेही स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी विजय चंडाले यांच्याविरुद्ध कलम तीन चार पाच अनैतिक देहव्यवसाय प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील करीत आहेत. शहरातील प्रतिष्ठित कॉलनीमध्ये असे गैरकृत्य सुरू असल्याचे उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून पोलिसांनी अशा प्रकारावर कारवाईची मागणी केली आहे.
आज एस बी आय कॉलनीमध्ये आम्हाला अशी गुप्त माहिती मिळाली की एक इसम हा स्वतःच्या व्हॉट्सॲपवरती स्टेटस ठेवतो आणि त्याद्वारे काही लोकांना बोलवून वेश्या व्यवसाय करत आहे. त्यावरून आम्ही आमच्या पोलीस स्टाफसह तिथे रेड केली असता तेथे एक छत्तीसगडची महिला मिळून आली आणि तो सदर इसम याला आम्ही ताब्यात घेतले आहे. पिटा ॲक्टनुसार पुढील कारवाई करत आहोत.